क्षणभर जर विचार जर केला असेल, ज्या मायेपासून संपूर्ण विश्व घडलं गेलं, खरंच त्या मायेस माझा शतशः नमस्कार. कारण मानवी मनाच्या यशकीर्तीसाठी, संपूर्ण जीवन सौख्याच्या उत्कर्षासाठी आपलं हे जीवन कुठे सार्थकी लागावं या थोर महत्वाकांक्षेनं आणि या थोर जिज्ञासेनं ही तारा आपल्या जीवनात चढण्यासाठी तयार नाही.
तुझं झालं? तुझं झालं? ते
कारण आम्हा स्त्रियांच्या जीवनात पती हेच परमेश्वर आहेत, आम्हा स्त्रियांच्या जीवनात पती हेच देव आहेत आणि अर्धांगिनी या नात्यानं त्या पतिमय परमेश्वराची सेवा करणं हे माझ्यासारख्या स्त्रीचं कर्तव्य आहे.
नाही माहित.
आणि म्हणूनच तर माझ्यासारख्या स्त्रिया कर्तव्याच्या उज्ज्वल कठोर पायरीवरती उभ्या राहतात आणि उज्ज्वल त्यांच्या कठोर कर्तव्यात वेळोवेळी, क्षणोक्षणी आणि पदोपदी आपल्या जीवनात बजावत आहेत.
आता चालू
गुरु माता होण्याचा परम भाग्य आणि बहुमान मला प्राप्त झालाय.
काय वाटतं?
हे जरी सत्य जरी असलं असेल ना, या आश्रमाच्या ठिकाणी असणारे सर्व शिष्य संसार ते त्यांना ज्ञानाचं प्राप्त करून देण्यासाठी, विद्याभ्यास पारंगत होण्यासाठी ते तत्पर होत आहेत. हे पाहता क्षणी मन कसं आनंदित होते, मन माझं कसं प्रसन्न होते आणि का होणार नाही, कारण जन्म आणि मरण या दोन्ही पाय म्हणजे जीवन असतं आणि हे जीवन कुठे सार्थकी लागलं पाहिजे ही जिज्ञासा प्रत्येक शिष्याच्या अंतर्मनात असते. आणि म्हणूनच या इथपर्यंत जरी माझं या आश्रमात जरी आगमन जरी झालं असेल ना, तरी माझ्या मनाचं समाधान होणार नाही. आणि समाधान हे होणार तरी कसं, कारण माझं कर्तव्य मला समजते. कारण संसार म्हटल्याच्या नंतर संसार म्हणजे अथांग अशा तऱ्हेचा संसार रूपी भवसागर आहे आणि क्षणभर संसार रूपी भवसागरात तरून जायचं असेल ना, प्रत्येक स्त्री नौकारूपात तटत असते. पण ही बैलतरी जाणार तरी कशी? त्याला खरी साथ, त्याला खरी जोड कुणाची पाहिजे? प्राणेश्वरांची. स्वामी प्राणेश्वर, तुमचं दर्शन जोपर्यंत होत नाही, तुमच्या चरणाचे चरणधूळ माझ्या मस्तकी मी अर्पित करत नाही, तोपर्यंत या नारीच्या मनाचं समाधान होणार नाही. अहो या, मला ज्ञात आहे तुमच्या हाती घोर अशा तऱ्हेचे कर्तव्य आहे, घोर अशा तऱ्हेची जबाबदारी आहे आणि त्या कर्तव्याची परिपूर्तता करण्यासाठी तुमचं जाणं जरी झालं असेल ना, क्षणभर माझंही कर्तव्य आहे. तुमची वाट पाहत असताना माझ्या हृदयाची पंचारती करते, दोन्ही नयनांची दीपज्योती करते.
आणि भावभक्तीच्या प्रेरणेनं तुमची सेवा, तुमचं पूजन व्हावं ही सदिच्छा अंतराच्या ठिकाणी वाट पाहते. तुमच्या दर्शनासाठी माझा जीव एवढा उदास झाला होता. मग या उदास जीवाचं समाधान केव्हा आणि कसं होणार? फक्त तुमच्या दर्शनानं, तुमच्या आशीर्वादानं. असं
मर्ज कर आणि टाक.
कळा ना. सगळे एकत्र करू, सगळे एकत्र करू.
काय माहिती, तुझ्या ह्याच्यावर ना अनालिटिक्स मध्ये जास्त बघले ना, जास्तीत जास्त दशावतार याच्यात चलत असतात. तुका $1 त्याच्यावर भेटतलो, 2000वर 5000वर $1 गावतो. हे म्युझिक कॅटेगरी मध्ये मोडतात आणि जर मर्ज करशील ना तर तुका काहीतरी वॉच टाइम गावा शकता. सिंगल सिंगल वर लवकर लवकर व्ह्यूज येत ना लोक. फक्त काय जरा इंटरेस्टिंग थंबनेल, तुका पिक्सल ॲपवर थंबनेल बनवूक येता ना?
हा.
पिक्सल ॲपवर थंबनेल.
आवाज तर सोडून दे, आवाज असतो एखाद्याचा, पण स्वभाव लगाव ह्याच्या अगोदर आली होती ती वाईट वाटत होती ना. होय तर. कलाकारही थोडेच असतात ना, सगळेच कलाकार नसतात. काय झालं तुमका?
दुसरं येऊ ना.
आणि आता सरकारने खूप हे केलं, मानधन दिले त्या कलेला असे. हो. हो तर सगळा.